प्रश्न पहिला, ताजमहल कुठे आहे? पर्याय पहिला दिल्ली, पर्याय दुसरा जयपूर, पर्याय तिसरा आग्रा, पर्याय चौथा लखनौ. बरोबर उत्तर आहे आग्रा. प्रश्न दुसरा, सूर्य कोणत्या दिशेने उगवतो? पर्याय पहिला उत्तर, पर्याय दुसरा दक्षिण, पर्याय तिसरा पूर्व, पर्याय चौथा पश्चिम. बरोबर उत्तर आहे पूर्व. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? पर्याय पहिला यमुना, पर्याय दुसरा ब्रह्मपुत्रा, पर्याय तिसरा गंगा, पर्याय चौथा नर्मदा. बरोबर उत्तर आहे गंगा. प्रश्न चौथा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? पर्याय पहिला पुणे, पर्याय दुसरा नागपूर, पर्याय तिसरा नाशिक, पर्याय चौथा मुंबई. बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न पाचवा, भारताचा राष्ट्रीय दिवस कोणता आहे? पर्याय पहिला 26 जानेवारी, पर्याय दुसरा 15 ऑगस्ट, पर्याय तिसरा 2 ऑक्टोबर, पर्याय चौथा 1 मे. बरोबर उत्तर आहे 15 ऑगस्ट.